प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
कधी कशी अशी खंत वाटते की आता पुढे परमार्थाचं कसं होणार महाराज, फार बेकार अवस्था प्राप्त होत चालली बरं का रवी महाराज. पण आता जाऊ दे, आता काय तुका म्हणे काय मनाशी पुसावे काय केले, आता सांगत बसत नाही आहे की नाही. म्हणून कीर्तनाला हे सांगावं लागतं, भांडणाला सांगायचं काम नाही महाराज. असंच एका खेडेगावात हिंगोलीकडे बरं का, तुमच्याकडे गेलो होतो हिंगोलीकडे, एका बाईला म्हटलं, आजीला म्हटलं, आजी चाल ना कीर्तन आले, तिकडली भाषा बरं का. आजी म्हटली बाप्पा नको कीर्तन आले. म्हटलं का बरं? जेच कीर्तन पेटते तर इज्जतच नाही. आता कीर्तन कुठं पेटतं का हो? अहो आहे की नाही? म्हणून कीर्तनाला येत चला. ऐका मी सांगतो, भांडणाला सांगायचं काम नाही मला, भांडणाला गर्दीच गर्दी. मग काय सांगावं, मरावण म्हणू लागला. आता मला भांडण करण्यात रस आहे आणि भांडण करण्यात रस असल्याच्या नंतर काय सांगावं मला, अशी फवारे मारा लागते बरं का, रोग पडत नाही. विठाला विठाला, नाहीतर यांना वेदांत सांगितल्यावर का. आपली मर्यादा काय माहिती का पोपट महाराज? कीर्तनाची जेणे करून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे. कोणाच्या घरची? कोणाच्या घरची? कोणाच्या बापाच्या घरची काय? हा विठाला विठाला. तो माझा विषय नाही, मला तिकडे वळायचं नाही, पण जाता जाता इशारा करून घेतला आहे की नाही? हा, माझा विषय चालू होता काय, भांडण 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 चालू होतं. आणि मग सांगितलं आता भांडण करायचं, मग काय करावे? तेव्हा नारदजी म्हटले तुला एकट्याचा उद्धार करायचा का सगळ्या कुळाचा? सगळ्या कुळाचा. मग एक काम कर, त्वा करावे दारा हरण. ऐक, तू काय कर, दारा म्हणजे काय? दारा म्हणजे काय बोला, दारा म्हणजे काय? करू द्या काय, दारा म्हणजे पत्नी. हा दादा, दारा म्हणजे मिसेस, पत्नी, बायको. हा कळलं तुम्हाला आता. हा म्हटलं तू काय कर, त्याच्या रामाची पत्नी चोरून आण, पण ऐक रावणा, मेलास ना राम बाणाच्या आघादी, तुझा मृत्यू जरी झाला ना तरी सीतेला सोडू नको, म्हणजे तुझ्या कुळाचं उद्धारण होईल. अरे मंदोदरी, तू माझी पत्नी आहेस, तू सांगत होती रामाला शरण जा. माझा बिभीषणासारखा या ठिकाणी सत्वगुणी त्या ठिकाणी भाऊ सांगत होता रावणाला त्या ठिकाणी रामाला शरण जा. नवे नवे राम सुद्धा सांगत होता मला तू शरण ये, पण मी देवाचा सुद्धा देवावर विश्वास नव्हता माझा. तू माझी धर्मपत्नी आहेस, तुझ्यावर सुद्धा माझा विश्वास नव्हता. अरे बिभीषणासारखा सात्विक असणारा भाऊ, त्याच्यावर सुद्धा विश्वास नव्हता, मग माझा विश्वास कुठे होता? नारद वचनी विश्वास संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा
विश्वास.
नारद वचनी विश्वास, रावणाचा सुद्धा कोणावर विश्वास आहे? संताची पायी विश्वास आहे. बरं म्हटले नुसतं संताची पायी विश्वास आहे का? म्हटलं संताची पायी विश्वास नाही, मग सर्व भावे दास.
हो हो, ऐका, अहो निस्ता विश्वास नाही महाराज, मग कायेने, वाचेने, मनाने, तिन्ही अंगाने शरण दास झालेलो आहे. कोणाचा दास झालेलो आहे? संताचा दास झालेलो आहे. बरं महाराज बघा, काही कायेने दास असतात तर मनाने नसतात, काही मनाने असतात तर वाचेने नसतात. बघा, एक माणसाने नवीनच गेला, मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, मंदिरात देवासमोर उभे राहिला आणि उभा राहिल्याच्या नंतर काय सांगावं, देवाला प्रार्थना करू लागला, देवा असं कर तसं कर, पण एक काम कर, माझी चप्पल 800 रुपयाची कालच आणली, तिचं रक्षण कर. ऐक, म्हणजे ते कायेने आणि वाचेने दास आहे, पण मनाने कुठे? खेटराजवळ. तो दास होऊ शकत नाही. विठाला विठाला. म्हटले महाराज तुम्ही सांगता ते आम्हाला पटलेलं आहे, पण एक सांगा ना महाराज, सर्व भावे दासत्वाचं कारण, सर्व भावे दासत्वाचं कारण काय आणि संताची पायी ठेवण्याचं एकमेव कारण काय?
ते माझे हित
हा हा.
करीती
हा विठोबा रखुमाई.
एक टाळी, एक टाळी, एक एक सर्वांची वा जोरात. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. याला म्हणतात भजन. तुम्हीच तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा आता. वा वा, सुंदर भजन केलं बघा. कसं आहे, दम लागला पाहिजे की नाही? असं भजन झालं पाहिजे, घाम आला पाहिजे महाराज. तर काय हरे राम हरे तिकडं घरी घरी, त्याला काय अर्थ आहे महाराज? अहो अंतरीची घेतो गोडी, आहे की नाही? अंतकरणातून भाव असला पाहिजे महाराज, आहे की नाही? हा, तर लोक म्हणतात देव पावत नाही आम्हाला, देव दिसत नाही. देव काय भाजीपाला वाटला का तुम्हाला? म्हणतात ते तुकडोजी महाराज छान म्हणतात पा, देवा मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. अरे दगडाच देव त्याला वडराच भेव, दगडाच देव त्याला वडराच भेव. अरे अग्नी लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव. देव आशान पावायचा नाही रे, देव आशान पावायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव. देव आशान पावायचा नाही रे. अरे मातीचा देव त्याला पाण्याच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव. देव आशान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला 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 नाही रे. देव काय बाजारचा भाजीपाला आहे गो? हा, मुकुंदवाडीच्या बाजारात गेलो, 2 किलो वांगे 2 किलो देव द्या असं म्हटलं कोणी? नाही नाही दादा, अंतकरणातून भाव पाहिजे. हे बघा, तुम्हाला देव देव करायचं नाही हो, इथून दिल से पुकारो भगवान को. हा, कहा से? दिल से पुकारो भगवान को. भगवान तुमच्यासाठी मदतीसाठी नक्कीच धावल्याशिवाय राहणार नाही. अरे माझ्या द्रौपदीसाठी धावला, अरे माझ्या प्रल्हादासाठी धावला, माझ्या सर्व संत मंडळीसाठी धावला, मग तुमच्यासाठी धावणार नाही का? विठाला विठाला. त्याची माझे हित करीती सकळ, तेनी हा गोपाळ कृपा करी. देव कृपा करतो है की नाही? हित हित म्हणजे नेमकं काय? संत हित करतात म्हटले, पण हित म्हणजे काय हो? हित म्हणजे देवाने जीवावरती कृपा करणं, याचं नाव हित आहे. विठाला. ते हित कोण करतात? ते हित फक्त संतच करतात. आपल्या संसारामधले आपली बायको, आपले मुलं, आपले नातेवाईक, आपले मित्र, हे कोणी आपलं हित करू शकत नाही. हे सगळे
शोधनी आले संत हिता हित जनाचे, हिता हित जनाचे, हिता हित जनाचे.
वा वा. म्हणून ते जगाचे हित करतात. महाराजांनी प्रमाण दिलं, फक्त संतच त्या ठिकाणी हित करू शकतात, बाकीचं हित हे लबाड आहे तू.
प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.